करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलसाठी मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या महाराष्ट्रात चर्चा आहे ती फक्त आणि फक्त महादेवी हत्तीणीची. नांदणी मठातील महादेवी हत्तीण गुजरातच्या वनतारा प्रकल्पाकडे पाठवली आणि तेथूनच कोल्हापूरकरांच्या भावना तीव्र झाल्या. सगळ्या महाराष्ट्रात याची चर्चा सुरू झाली नव्हे तर या विरोधात एक जनभावना तयार झालेली आहे. यामुळं काहीही करून महादेवीला परत आणण्यासाठी सध्या मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू झालेल्या आहेत. कोल्हापूरकरांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन अखेर अंबानी यांना झुकावं लागलं आणि त्यांनी वनताराचे CEO करणी यांना कोल्हापुरात पाठवलं. विहान करणी आणि त्यांचे पथक आज खास विमानानं कोल्हापुरात दाखल झालं. कोल्हापुरात खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, कृष्णराज महाडिक यांच्यासह जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि विविध सरकारी अधिकाऱ्यांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या उपस्थित आज कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. खरं तर हे पथक नांदणीला जाणार होतं, पण नांदणीतील एकूण परिस्थिती पाहता नांदणीला न जाता कोल्हापुरातच बैठक घेण्याचा निर्णय केला. एकूण सविस्तर चर्चा या बैठकीत लोकप्रतिनिधी आणि जे पथक आलं होतं त्यांच्याबरोबर झाली. यावेळी नांदणी मठाचे मठाधिपती पट्टारक महास्वामीजी, स्वस्ती श्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी पण उपस्थित होते. सर्वांनी सविस्तर चर्चा केली. काही झालं तरी महादेवी हत्तीनीला पूर्ण ताकदीनं कोल्हापुरात परत आणण्यासंदर्भात ही चर्चा झाली. कारण मुळात या संदर्भात पत्रकारांशी बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं की हत्तीण वनताराला पाठवण्याचा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला आहे, त्यामुळे तिला परत आणण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयातच अपील करावे लागणार आहे आणि राज्य सरकार या संदर्भात लवकरच न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर करेल. सर्व ताकद पणाला लावून महादेवीला परत आणण्यासाठी सरकारच्या वतीने प्रयत्न केले जातील. विशेष बाब म्हणजे न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर महादेवीला परत आणण्यासंदर्भात आपण पूर्णपणे सहकार्य करू अशा आश्वासन वनतारा मधल्या जो काय प्रकल्प आहे त्याचे जे पथक आलं होतं त्यांनी दिलेलं आहे. दुसरीकडं महादेवीला परत आणण्यासंदर्भात जिल्ह्यातील सर्वांच्याच भावना तीव्र आहेत. आज सांगवडे गाव बंद ठेवण्यात आलं. जिओ या सिम कार्डावर बहिष्कार टाकण्याची मोहीम आता आणखी तीव्र झालेली आहे. दुसरीकडं अंबानी यांचे जे काही विविध वस्तू आहेत त्यांच्या खरेदीलाही आता मोठ्या प्रमाणात बहिष्कार करण्यासंदर्भात हालचाली वाढलेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता महादेवी हत्तीला परत आणण्यासंदर्भात एकीकडं राष्ट्रपतीपर्यंत जाण्याचा निर्णय आमदार सतेज पाटील यांनी घेतला. त्यांनी सह्यांची मोहीम सुरू केलेली आहे. धनंजय महाडिक यांनी वनमंत्री, केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र प्रधान यांची भेट घेतली. तिसरीकडं धैर्यशील माने यांनी लोकसभेत आवाज उठवण्याचा निर्णय घेतलाय. राजू शेट्टी यांनी कोल्हापूर ते नांदणी आत्मक्लेश पदयात्रा काढण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजे एकूणच राजकीय पातळीवर हा विषय आता तापलेला आहे. एकीकडं राजकीय ताकद आणि दुसरीकडं सर्व कोल्हापूरकरांची ताकद आता महादेवी हत्तीनीला परत आणण्यासाठी एकत्र झालेली आहे. हा भावनिक प्रश्न आता तयार झालेला आहे. न्यायालयात जरी लढाई हरली असली तरी मात्र भावनिक पातळीवर आता मोठ्या प्रमाणात महादेवी हत्तीनीला परत आणण्यासंदर्भात सर्वजण एकत्र आलेले आहेत. आता न्यायालयीन लढाई पुन्हा एकदा नव्या जोमाने सुरू होणार हे नक्की आहे. सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे आता महाराष्ट्र सरकारच ठोठावणार आहे. तिथे प्रतिज्ञापत्र सादर करण्यात येणार आहे. आता केंद्रीय पातळीवर ही याला ताकद मिळण्याची शक्यता आहे. राष्ट्रपतीपर्यंत हे प्रकरण पोहोचणार आहेच. शिवाय आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत ही प्रकरण जाण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्यात. यामुळे आता कोल्हापूरकरांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन काहीही करून महादेवी हत्तीणीला पुन्हा एकदा नांदणी मठात आणण्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत. सर्वांना आता बघायचं आहे नांदणी येते ही महादेवी हत्तीन. वनतारा प्रकल्पातून आता ही हत्तीन कधी येणार, न्यायालयीन प्रक्रिया कधी सुरू होणार, कोणाची किती ताकद यामागे लागणार, हीच आता उत्सुकता आहे. काही करा पण आमची हत्तीण आम्हाला परत करा, ही जी मागणी कोल्हापूरकरांची आणि नांदणीकरांची आहे किंवा सीमा भागातील सर्व बांधवांची आहे, 800 पेक्षा अधिक गावांची आहे. आता हळूहळू ही मोहीम आता महाराष्ट्रभर सुरू होण्याची शक्यता आहे. सह्यांची मोहीम जी सतेज पाटील यांनी सुरू केली होती त्याला देशभरातून प्रतिसाद मिळाला, त्यामुळं देशपातळीवर ही मोहीम आता सुरू होण्याची चिन्हे दिसत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता लाडकी कोल्हापूरकरांची लाडकी महादेवी हत्तीन पुन्हा एकदा नांदणी मठात येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यासाठी आता न्यायालयीन लढा लवकरच सुरू होणार हे स्पष्ट झालेलं आहे आणि यामध्ये महाराष्ट्र सरकारनंच पुढाकार घेतल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलेलं आहे. यामुळे आता आपण पाहूया की महादेवी हत्तीन कधी पुन्हा नांदणी मठात येणार? आता युद्ध म्हणजे साधारणतः भावनिक युद्ध सुरू झालेलं आहे. पाहूया हे एकूण जे वादळ आहे ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत कधीपर्यंत कसं पोचतंय त्यावरच बरंच काही अवलंबून आहे. धन्यवाद.